नाशिक शहराच्या प्रभाग क्रमांक आठ मध्ये दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत आमदार निधीतून रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचे काम मंजूर झाले होते, परंतु हे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा आरोप मनसे रस्ता आस्थापना विभागाचे पदाधिकारी विजय अहिरे यांनी केला आहे. खरं तर सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त हे काम संबंधित विभागाच्या तसेच अधिकाऱ्यांच्या अनुपस्थितीत केले गेले आहे. तसेच हा रस्ता काँक्रिटीकरण करताना कोणतीही काळजी न घेता चिखलावर व धूळ साफ न करता डायरेक्ट कॉन्क्रिटीकरण केलं गेलं असल्याचाही आरोप विजय अहिरे यांनी केला आहे. हे काम तात्काळ चांगल्या दर्जाचं होणं अपेक्षित आहे, म्हणून संबंधित विभागाने तात्काळ दक्षता घ्यावी, अन्यथा मनसे स्टाईलने आंदोलन केले जाईल, असाही इशारा त्यांनी यावेळी Lokshastra Newsशी बोलताना दिला आहे. बघूया सविस्तर.
नमस्कार, मी विजय अहिरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्ते आस्थापना विभाग महानगर सं संघटक नाशिक. तर मी आता आहे अ, संत कबीर नगर ते आनंदवलीच्या रोडवर लागणारा एक रोड आहे, मधला मार्ग आहे तो. तर त्या मार्गावर मी आता उभा आहे. त्या मार्गाच्या कॉन्क्रिटीकरणाचं अ, काम आ- माननीय आमदार सीमाताई हिरे यांच्या निधीतून करण्यात आलेलं आहे. तर कॉन्क्रिटीकरणाला आता मागचे एक वर्ष होत आलं आहे, तेव्हापासून हे काम सतत चालू आहे. ते मागे मी बघितलं होतं, जिथे वस्ती होती त्या ठिकाणी थोडं खोदून वगैरे त्यांच्या नियमानुसार काम करण्यात आलं. म्हणजे खोदायचं, त्याच्यात पी सी सी करायची, त्याच्या डांबरीकरणाचा भाग फेकून द्यायचा, मग त्याच्यानंतर खडीकरण करू, मग नंतर पुन्हा पी सी सी करून मुरुम टाकून मग त्यावर अ, अ, डांब हे आपलं खडीकरणाचं काम करायचं, कॉन्क्रिटीकरणाचं. पण आत्ता थोडं पु- पुढं आल्यानंतर आज आहे सव्वीस जानेवारी, स्वातंत्र्य याचा गणराज्य दिवस आहे आज. आणि आज या दिवसाच्या मुहूर्तावरच यांना म्हणावं लागेल की यांनी हे काम आता हाती घेतलेलं आहे आणि सुट्टीचा फायदा घेत, संपूर्णपणे सुट्टीचा फायदा घेत, पी डब्ल्यू बी संपूर्ण भारत देशाची सुट्टी असती तेव्हा यांचं जोरदार काम चालू असतं. सुट्टीचा फायदा घेत हे ठेकेदार लोक कसं काम करतात तुम्ही बघून घ्या. हे पी डब्ल्यू डी विभागाचं काम आहे आणि हे संपूर्णपणे चिखलावर आणि डांबरीकरणावर जाऊ कमीत कमी पाचशे मीटरपर्यंत रोड यांनी करत आणलेला आहे. तर मग असं का करत आहे हे ठेकेदार आणि अधिकारी हे दोघंही मिळून का अ, जनतेला आणि लुटत आहे का, प्रशासनाला लुटत आहे का, असा आमचा सरळ सरळ अ, अ, प्रश्न आहे. आणि यामुळे आम्ही आता सध्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही हे काम आता बंद केलेलं आहे. यांनी जोपर्यंत या- त्यांचे संपूर्ण परचेस ऑर्डर नियमानुसार आम्हाला दाखवत नाही किंवा त्यांचे नियम आम्हाला दाखवत नाही तोपर्यंत यांनी काम करू नये, आमचं असं आमचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे म्हणणं असेल.
याच्या पुढे आपला निर्णय काय असणार आहे?
याच्या पुढे आता आम्ही अ, पक्षाची मीटिंग होईल आमची आणि पक्षाच्या मीटिंगनुसार आम्ही पी डब्ल्यू डी विभागाच्या संपूर्ण अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांच्या जवळ जाऊन बसू आणि नाही तर ह्या गा- हे डांबरीकरण संपूर्णपणे उकडा आणि या ठेकेदाराला काळ्या यादीत टाका असं आमचं म्हणणं असेल. नसेल तर आता जिथे पी डब्ल्यू डीचं काम, जिथे आमदार निधीचं काम, तिथं मनसे आंदोलन करेल.
Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, नाशिक.